नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या नेहमीच्या बातम्यांमध्ये अशा अनेक बातम्या असतात ज्याचा एक वेगळा दृष्टिकोन असतो. बातम्यांच्या माध्यमातून एक सर्वसाधारण पैलू आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न होतो. काही असे पैलू असतात जे दाखवले जात नाहीत. असे पैलू आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही या नव्या उपक्रमाच्या अंतर्गत करणार आहोत. आपण यावर व्यक्त व्हा आणि उपक्रमाविषयी आपलं मत जरूर मांडा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. संघविचारांबाबत चर्चा होत आहेत. या निमित्ताने महाराष्ट्रात घडलेल्या काही घटनांची दखल घेणं आवश्यक आहे. भाजपाचे मंत्री नितेश राणे यांचे काही व्हिडिओ दसऱ्याच्या दिवशी समोर आले. या व्हिडिओत नितेश राणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गणवेशात दिसले. सिंधुदुर्गात मिठबाव येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमी सोहळ्यात ते सहभागी झाले होते. पण त्यांचे हे बदललेले रूप खूप काही सांगून जाणारे होते. नितेश राणे हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Narayan Rane यांचे सुपुत्र. त्यांनी स्वतःचा स्वाभिमानी संघटना नावाचा पक्षही तयार केला होता. Narayan Rane काँग्रेसमध्ये असताना ते काँग्रेसच्या भूमिकेचं समर्थन करत असत. पण आता भाजपामध्ये आल्यानंतर त्यांनी भाजपाची भूमिका मांडायला अर्थातच सुरुवात केली. पण त्यापेक्षाही पुढे जात ते कडवट Hindutva चा पुरस्कार करताना दिसतात. सिंधुदुर्गात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमी सोहळ्यात ते खाकी पॅन्ट आणि पांढरा शर्ट या वेशात नमस्ते सदा वत्सले मातृभूमे ही प्रार्थना म्हणताना छातीवर हात ठेवलेले असे नितेश राणे पाहायला मिळतात. तेव्हा सर्वांच्याच भुवया उंचावतात. त्यानंतर मांडी घालून इतर स्वयंसेवकांप्रमाणे ते गंभीरपणे संघ पदाधिकाऱ्यांचं भाषण ऐकतानाही दिसतात. असेच आणखी एक नेते काँग्रेसचे मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण. अशोक चव्हाण यांचे वडील शंकरराव चव्हाण यांनी एकेकाळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा Hindutva भाजपा यावर सडकून टीका केलेली आहे. त्यांचे पुत्र म्हणून अशोक चव्हाण हे पुढच्या काळात काँग्रेसचे महाराष्ट्रातील नेतृत्व म्हणून उदयास आले. पण पुढे त्यांनी भाजपाची वाट धरली. विजयादशमीच्या निमित्ताने अशोक चव्हाण नांदेडमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचलनावर पुष्पवर्षाव करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. ही घटनाही अशीच तमाम विरोधकांच्या भुवया उंचवणारी आहे. संघाच्या नांदेड शाखेने पथसंचलनाचा मार्ग पूर्वनिर्धारित केला होता, ज्यात शिवाजीनगर या भागाचा समावेश होता. हाच भाग खासदार अशोक चव्हाण यांचं निवासस्थान असलेला परिसर आहे. पथसंचलनाच्या मार्गावर विशेष साफसफाई, रांगोळ्या आणि स्वागताची तयारी करण्यात आली होती. स्वयंसेवक या मार्गावरून शिस्तबद्ध पद्धतीने जात असताना भाजप कार्यकर्त्यांनी पुष्पवर्षाव केला. विशेष म्हणजे या कार्यकर्त्यांमध्ये खासदार अशोक चव्हाण स्वतः सहभागी झाले होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस म्हणून अवघ्या महाराष्ट्राला ठाऊक असलेले शिवेंद्रराजे भोसले हे देखील संघ स्वयंसेवकांच्या पथसंचलनावर पुष्पवर्षाव करताना दिसले. त्याबद्दल अनेकांनी त्यांच्यावर टीकाही केली. त्यांचे बंधू उदयनराजे भोसले हे भाजपाचे खासदार राहिलेले आहेत. हे बदलतं चित्र खूप काही दर्शवून जातं. नितेश राणे गेल्या काही वर्षात भाजपात आल्यापासून हिंदुत्ववादी चळवळ चालवताना दिसतात. हिंदूंच्या जन आक्रोश मोर्चाचं ते नेतृत्व करतात. Hindutva ची कडवट भाषा त्यांच्या तोंडून ऐकायला मिळते. तेवढी कडवट भाषा त्यांचे पिता Narayan Rane किंवा त्यांचे बंधू निलेश राणे यांच्या बोलण्यातूनही जाणवत नाही. पण नितेश राणे यांनी नवी जबाबदारी स्वीकारली. हिंदुत्ववादी व्हायचं तर संघाच्या मुशीतून तावून सुलाखूनच निघूया असा बहुतेक नितेश राणे यांनी विचार केलेला आहे. ते भलेही सुरुवातीपासून संघाचे स्वयंसेवक नसतील, पण संघ विचारांना आत्मसात करण्याचा विचार त्यांनी आता केलेला असावा. अशोक चव्हाणही पक्के काँग्रेसी होते, पण आता भाजपामध्ये आल्यानंतर त्यांना राष्ट्रवादाची भूमिका समजलेली असेल. ऑपरेशन सिंदूरनंतर संसदेत भाषण करताना त्यांनी ज्या पद्धतीने विरोधकांवर शरसंधान केलं, त्यांच्या बेगडी आणि राष्ट्रहित विरोधी भूमिकेच्या चिंधड्या उडवल्या, ते आपण पाहिलेलं आहे. आता काँग्रेस किंवा अन्य पक्षात जाणं नाही, भाजपा हिंदुत्ववाद हाच आपला मार्ग आहे हे अशोक चव्हाण यांनी स्वीकारलेलं आहे. आसामचे मुख्यमंत्री Himanta Biswa Sarma हे देखील मूळचे काँग्रेसचे, पण ज्या पद्धतीने त्यांना काँग्रेसमध्ये वागणूक मिळाली ते पाहता त्यांनी भाजपचा मार्ग निवडला. आज ते एखाद्या भाजपच्या नेत्यापेक्षाही कट्टर हिंदुत्ववादी असल्यासारखे दिसतात. आपल्या निर्णयांमधून त्यांनी आपला हा प्रखर हिंदुत्ववाद दाखवलेला आहे. संघाच्या मुशीतले विचार त्यांनी आत्मसात केलेले आहेत हे विशेष. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आज शंभर वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केलाय. अनेक आव्हानं, संकटं यांना सामोरं जात संघाची वाटचाल झालेली आहे. पण या वाटचालीत त्यांच्या भूमिकेत कधी बदल झाला नाही. देशहित विरोधात त्यांनी कधी भूमिका घेतली नाही. त्यांची दमदार वाटचालच कदाचित नितेश राणे, अशोक चव्हाण, Himanta Biswa Sarma यांच्यासारख्या नेत्यांना प्रभावित करणारी ठरली असली पाहिजे. आज काँग्रेस किंवा अन्य पक्षातील अनेक नेते भाजपाकडे डोळे लावून बसलेले आहेत. अर्थात वेळ आली तरच त्यांना प्रवेश मिळू शकतो, पण त्यांनाही संघाच्या मुशीतूनच तावून सुलाखून जावं लागेल. आज काँग्रेस ज्या पद्धतीने मोदींच्या विरोधापायी देशविरोधातली भूमिका घेण्यासही मागे पुढे बघत नाही, ते बघून अनेक काँग्रेस नेत्यांना आपल्या भवितव्याची चिंता वाटत असणारच. नितेश राणे, अशोक चव्हाण, हिमंता यासारखे नेते त्यांना नक्कीच खुणावत असतील. सध्या विचार स्वातंत्र्यावर गदा आणण्याचे प्रयत्न होत आहेत. राज्यघटनेने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले म्हणून मनाला येईल ते बोलणं असा त्याचा अर्थ नाही. समोरच्यालाही बाजू मांडण्याचा अधिकार आहे, असं वक्तव्य सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती अभय ओक यांनी एका कार्यक्रमात केलं. या कार्यक्रमाचे आयोजन युवक क्रांती दल, महाराष्ट्र गांधी स्मारक निधी या संघटनांच्या वतीने करण्यात आलं होतं.
रामराज्य हे केवळ हिंदूंचं राज्य नव्हतं अशी टिप्पणी माजी न्यायाधीश ओक करतात. या कार्यक्रमात काँग्रेसची नेते मंडळी, समाजवादी नेते मंडळी प्रामुख्याने पाहायला मिळतात. अर्थातच विद्यमान सरकारच्या विरोधातल्या मंडळींचा कार्यक्रम, त्यात वावगंही काही नाही. पण ज्यावेळी न्यायाधीश ओक या कार्यक्रमात जातात तेव्हा त्यांची भूमिका ही या काँग्रेसी किंवा समाजवादी मंडळींना आवडेल अशीच असते. त्यावेळी त्यांच्यावर कोणती चिखलफेक होत नाही. न्यायाधीश ओक यांचं म्हणणं कौतुकाने ऐकलं जातं आणि देशात अशी स्थिती आहे यावर जणू काही शिक्कामोर्तबच केलं जातं. निवृत्त झाल्यानंतर न्यायाधीश ओक यांनी कोणाच्या मंचावर जावं हा त्यांचा प्रश्न आहे. पण मागे जेव्हा आरती साठे या भाजपाच्या माजी प्रवक्त्या न्यायाधीश झाल्या तेव्हा त्यांच्यावर चिखलफेक करणारे हेच होते जे आज व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य यांच्या गोष्टी सांगतात. आम्हाला बोलू दिले जात नाही म्हणणारे आरती साठे यांचं स्वातंत्र्य मान्य करत नाहीत. ही त्यांची दुटप्पी वृत्ती आहे. आज जेव्हा न्यायाधीश ओक युक्रांदच्या मंचावरून भूमिका घेतात तेव्हा त्यावर का आक्षेप घेतला जाऊ नये? ते मूळचे काँग्रेसी समाजवादी विचारांचे होते असे का म्हणू नये? मग त्यांनी न्यायदान करताना भेदाभेद केला असेल का असा जर प्रश्न उपस्थित केला तर त्यात चूक काय? न्यायाधीश गोगोई निवृत्तीनंतर भाजपात गेल्यावर त्यांनी कसं न्यायदान केलं असा सवाल उपस्थित केला गेला. त्यावर अनेक शंका उपस्थित केल्या गेल्या. एखादा पत्रकार भाजपात गेला तर तो कसा चुकीचा आहे दाखवलं जातं. मग असाच एखादा पत्रकार न्यायाधीश काँग्रेसमध्ये गेला तर तो देशभक्त कसा याचाही विचार व्हावा. मग तोच मापदंड ओक यांच्याबाबत का लावला जाऊ नये? तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.